नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे परभणी जिल्ह्यातील. परभणी जिल्ह्यामध्ये आता स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. एकंदरीत या शेतकऱ्याची काय मागणी होती आणि काय निवेदन दिले होते, या संबंधित प्रतिनिधी गजानन कापशे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात क्षणचित्र.
एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. उसाला पहिली उचल 3200 रुपये. उसाला पहिली उचल 3200 रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
2 दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सर्व कारखान्याला एक निवेदन दिलं की 3200 रुपये हमी भाव जाहीर, ऊसाबाबतीचं 3200 रुपये जाहीर करावं, नंतरच आपण ऊस तोडणं सुरू करावं. पण असं न करता कारखाना प्रशासनाकडून ऊस तोडणं सुरू आहे. आणि काल तो आपण पाहताय तर काल काय झालं की वाहतूक शेतकरी संघटनेनं पूर्ण थांबविली असून त्याची टायरची हवा सोडली आणि असं आंदोलन चालू आहे. तर त्या आंदोलनाबाबतीत आपल्या गावातील शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष त्याचं एक काय त्याचं मत आहे, आपण त्याच्याविषयी सविस्तर बोलूया.
कारखानदारांना मी जगन्नाथ गिनेंदेव जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून मी एक सांगतो की बाबा आमचे जिल्हा उपाध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष किशोर ढगे यांनी स्वतः इथं कारखान्यावर येऊन निवेदन दिलेलं होतं, तरी सुद्धा ह्या कारखानदारांना 200 रुपये थकीत बिल अद्याप बी दिलेलं नाही. ते शेतकऱ्याला विचारावं आणि पुढचा भाव 3200 रुपये दिल्याशिवाय कारखाने चालू देणार नाहीत. आणि जर समजा ह्याला असेच कारखाने जर चालवायचे असतील तर आम्ही हे कारखाने ह्यांच्या मगरुरीवर आम्ही चालू देणार नाहीत. नाही जर ह्याचे कारखाने जर आम्ही पेटवून दिले तर गाठ स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी हे कारखानदारवाल्यानं ध्यानात राहू द्यावं.
कालचं जे आंदोलन झालं ते आंदोलनाचा मुख्य उद्देश आपला काय होता?
म्हणजे की बाबा कारखान्यानं आधी पुढचा भाव जाहीर करावा येणार आहे चालू हंगामातला आणि पुन्हा कारखाने चालू करावं. कारण हंगामातला भावच जाहीर केला नाही आणि तुम्ही कारखाने ऊस न्यायला सुरुवात करायला, हे असं कसं काय चालन?
तालुका अध्यक्ष जगन्नाथ जाधव याचं असं म्हणणं आहे की बाबा जोपर्यंत 3200 रुपये भाव हे कारखाना प्रशासन जाहीर होत नाही तोपर्यंत कुठलीही कारखानदारानं ऊस वाहतूक करू नये. इथं
मी सतीश गंगाधर जाधव. मी जवळपास 2011 पासून म्हणजे माझ्या वडिलापासून ऊसाची शेती होत आहे. तेव्हा 2011ला आम्हाला रत्नाकर गुट्टे साहेबानं 2300 रुपये भाव दिलता, सर्वाधिक भाव दिलता. पण आज तेच रत्नाकर गुट्टे, गेल्या वर्षी रत्नाकर गुट्टे असो, नरसिंह शुगर असो, 21 शुगर असो, हे 2500 रुपये हप्ता द्यायलेत. आज 1900 रुपयाला खताचं पोतं झालंय. पहिलं 600 रुपयाला पोतं होतं. खताच्या किमती तिप्पट वाढल्या. रोजगार 100 रुपये होता, ते 500 रुपये झाला. तरी आता ऊस तोड करण्याआधी त्यांनी 3200 रुपये किमान कमीत कमी भाव जाहीर करावा. भाव न जाहीर करता ऊस नेणं म्हणजे हे शेतकऱ्याची फसवणूक आहे. गेल्या वर्षी 2500 दिला, शक्यतो पुन्हा 2200 देते की ना दोन टप्प्यात देते. याच्यामुळे शेतकऱ्याचं त्यांना नुकसान करू नये, कमीत कमी 3200 रुपये भाव द्यावा ही आमची मागणी. कारण 21 शुगर जे आमदार महोदय आहेत आपले लातूरचे देशमुख साहेब, त्यांनी त्यांच्या भागात 3100 रुपये जाहीर केलाय. मग मराठवाड्यातल्या म्हणजे परभणी जिल्ह्यातल्या शेतकरी काय येडे आहेत का? त्यांच्यावर अन्याय का? 2500 रुपये घेऊन तुम्ही त्या आम्हाला 600 रुपये का कमी देता? का आमची काही चूक आहे का तुम्हाला ऊस देणं? हे सांगावं, म्हणजे नाही तर आम्ही ऊसाची शेती तरी सोडून द्यावं असं तरी सांगा. आमचा जगन्नाथ जाधव यांना पूर्ण पाठिंबा आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला, त्यांच्यासोबत आम्ही आंदोलनात सहभागी आहोत. आम्हाला जास्तीत जास्त भाव द्या. आम्हाला काय जास्त म्हणजे काय, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातला 3600 रुपये भाव देऊ नका. जे 3100 त्यांची मागणी, 3200 रुपये तेवढा भाव द्या. का तर आता आम्ही खूप अडचणीत आहेत, आमचं सोयाबीन गेलंय, कापूस गेलाय आणि ऊसाला काय तेवढं आवरेज येणार नाही, अतिवृष्टीनं भरपूर नुकसान झालंय. कमीत कमी 3200 रुपये द्या. न भाव जाहीर करता ऊस तोडणं म्हणजे हे खूप मोठी चूक आहे. कारण गेल्या वर्षी आमचे 200 रुपये दिले नाहीत आणि त्याची काय द्यायची नियत बी नाही. फक्त त्यांना शेतकऱ्याचं लुबाडणं हे कारखानदारांना आणि ह्याला सरकारनं बी काहीतरी अंकुश लावावं, ही आमची नम्र विनंती.
धन्यवाद. हे होते सतीश जाधव. यांचं असं म्हणणं आहे की गेल्या वर्षी एक 10 वर्षापासून हे ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि गेल्या वर्षी 2700 भाव जाहीर होऊन बी 2500 20 शुगरनं दिलेत, बाकीचे 200 रुपये त्याचे शिल्लक आहेत. त्यांच्या मनाने किंवा 2700 भाव होऊन बी 2500 देतात आणि ह्या वर्षीचा भाव डिक्लेअर न करता ऊस तोडणं चालू आहे. हे कुठंतरी मगरुळीचं कारखानदारीचं आहे. आता दुसरे एक शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारू, काय सांगाल आपण याबद्दल?
माझं नाव कृष्णा सर जाधव. गेल्या वर्षी ते 20 शुगरनं 2700 रुपये भाव जाहीर केला होता, पण 2500 रुपयेच हप्ता दिला आणि 200 रुपये आतापर्यंत दिले नाहीत. आम्ही 2-3 वेळेस आंदोलन केलं त्या कारखान्यावर, पण असे मुरुडीची भाषा करायलेत की आम्ही देऊ शकत नाही, देत नाहीत, काय करायचं ते करा, ही कारखान्याची भाषा आहे.
हे होते कृष्णा जाधव की 20 शुगर इथून जे की 7 किलोमीटर अंतरावर जो कारखाना आहे ते की दुसरीकडे तेच कारखानदाराचे मालक 3100 भाव देऊ शकतात आणि इथं 2500 का, असा मेन प्रश्न शेतकऱ्याला पडलाय. आपण पाहताय की खरीप पूर्ण अतिवृष्टीमध्ये तबाह झाली. आपण पाहता पाठीमागे ऊस आहे आणि या ऊसावर सर्व शेतकऱ्याचे स्वप्न आज लेकराचं शिक्षण असन सर्वस्व या ऊसावर आहे आणि ह्या ऊसाचा देखील न भाव जाहीर करता ऊस तोडणं चालू आहे. यामुळं शेतकरी संघटनेचं जोरदार आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला पूर्ण परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्याचा पाठिंबा.